एक आपल्या नगरीमधील एकांचं म्हणणं आहे की ताई कालभैरवाची माहिती आम्हाला सांगा, की आम्हाला कालभैरवाची माहिती ऐकायची आहे. आणि म्हणून प्रश्न अशाच व्यक्तीच्या मनामध्ये उद्भवतात जी व्यक्ती अध्यात्माच्या दारामध्ये येऊन उभं राहते. एका महान व्यक्तीने सांगितलेलं आहे की प्रश्न ज्यावेळेस तुमच्या माझ्यामध्ये उद्भवतात त्यावेळेस आपल्याला या भारतीय हिंदू सारस्वताचा सार, साधूंचं कार्य, महापुरुषांचं कार्य एक निखळ असा आरसा तुमच्या माझ्यासमोर उभा राहील. आणि म्हणून प्रश्न प्रत्येकाला पडावेत. आणि चला तर ही कालभैरवाची सुंदर अशी अवतार कथा आपण श्रवण करू. श्रवण करण्याआधी या कालभैरवाच्या पवित्र अशा स्वरूपाचं वर्णन करण्याआधी एक सुंदर अशी कथा आहे. एके दिवशी ब्रह्माजी सुमेरू पर्वतावरती, पर्वताच्या मनोर शिखरावरती निवांत आणि शांत बसले होते. देव आणि श्रेष्ठ ऋषी त्यांच्या भेटीस आले. देव आणि श्रेष्ठ ऋषी आणि ब्रह्मदेवांना नमस्कार घालून वंदन करतात. ब्रह्मन, आम्ही एकमेव अविनाशी तत्व काय आहे हे जाणून घेण्याकरता तुमच्याकडे आलो आहोत. प्रश्न पडला. प्रश्न काय आहे की एकमेव अविनाशी तत्व जे शाश्वत आहे, ज्या तत्वाला कुठल्याही प्रकारचे अशाश्वता नाहीये, जे ब्रह्मसत्य आहे, जे षडल मिथ्या आहे, सत्यतु सत्यतु जे परमेश्वर आहे, हे तत्व, हे अविनाशी तत्व काय आहे, या तत्वाचं नाव काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचंय. आणि हे जाणून घ्यायचंय असा प्रश्न ज्यावेळेस काही ऋषी मुनींनी ब्रह्माजींसमोर सुमेरू पर्वतावरती, त्या पर्वताच्या शिखरावरती शांत बसलेल्या ब्रह्मदेवांना ज्यावेळेस केला त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणतात, शिवमायेने मोहित झालेले ब्रह्मजी म्हणतात, देवांनो आणि ऋषींनो ऐका, मी तुम्हाला परम अविनाशी तत्व नीट समजून सांगतो, लक्ष देऊन ऐका. आणि सांगू लागले, आदी अनादी मी सनातन परब्रह्म आहे. मी सनातन परब्रह्म आहे, ते अविनाशी नित्य अक्षय अज आणि अव्यय तत्व मीच आहे. या विश्वामध्ये सर्वात आधी निर्मिती कोणाची झाली असेल तर ती माझी. असं कोण म्हणतात?
कानेगाववासी कोण म्हणतात? काय की माय ताई, असं ब्रह्मदेवजी म्हणतात. कालच्या सत्रामध्ये आपण श्रीहरींच्या नाभीमधून जी देठ निर्माण, ज्या देठाची निर्मिती झाली त्या सहस्त्र कमलातून ब्रह्मजींचा जन्म झाला. आणि तेच ब्रह्मजी एवढं होऊन सुद्धा म्हणतात की ते सनातन तत्व मी आहे. श्रीहरी तेथेच होते. ज्यावेळेस श्रीहरी हे ऐकतात त्यावेळेस श्रीहरी स्वतः ब्रह्मदेवांच्या समोर जातात आणि म्हणतात, ब्रह्मन, अहो तुम्हाला काही वाटत नाही, हे अविनाशी तत्व मी आहे असं म्हणतो, पण प्रत्यक्ष स्वरूपामध्ये तुमचा जन्म हा माझ्या नाभीतून झालेला आहे. परत या दोघांचं भांडण लागलं. असू द्या, तिकडे लक्ष देऊ नका. कानी ठेवो नियामन, ठेवो नियमन, कानी ठेवो नियामन, करा कथा कीर्तन श्रवण. कारण मनसंकल्पाची ये पापे न जाते तीर्थाची ये बापा. या विश्वामध्ये मनसंकल्पाचं जे पाप आहे ते पवित्र अशा तीर्थामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या पापाचा परिपूर्ण नायनाट होत नाही. त्या मनसंकल्पाच्या पापाचं सुद्धा निरसन होण्याचं पवित्र ठिकाण म्हणजे शिवमहापुराण कथा आहे. या विश्वामध्ये सर्व गोष्टी ज्या अंतरंग शुद्ध बहिरंग शुद्ध करू शकतात, पण अंतरंग शुद्धीसाठी साधूंचे विचार, कथा आणि कीर्तन श्रवण करावे लागतात.
यही कथा है परम धाम की, यही कथा है परम सुख की। संतों ने देवों ने इसे खूब खूब गाया, देव ऋषि नारद ने सुर ताल लगाया। जय श्री कृष्ण कथा, जय श्री राम कथा, जय श्री शिव कथा, जय श्री राम कथा, जय श्री शिव कथा, जय श्री राम कथा. नमः पार्वतीपते शिव हर हर.
कानेश्वर भगवान.
की जय.